अथर्व दौलतचे 6 लाख मेट्रिक टनाचे उद्दिष्ट. हलकर्णी अथर्व दौलतचा 43वा बॉयलर अग्निप्रदीपन सोहळा उत्साहात. दौलत साखर कारखाना हा केवळ उद्योग नाही, तर शेतकरी आणि कामगारांच्या विश्वासाचे प्रतीक आहे. अथर्व इंटरट्रेडच्या व्यवस्थापनाखाली या कारखान्याला नवे बळ प्राप्त झाले असून भविष्यात दौलत कारखाना ऊस उत्पादकांच्या विकासाचे केंद्रस्थान ठरेल. आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी वचनबद्ध असून यंदा 6 लाख मेट्रिक टन गाळपाचे उद्दिष्ट असल्याचे अथर्व दौलतचे संचालक पृथ्वीराज खोराटे यांनी सांगितले. हलकर्णी येथील अथर्व दौलत सहकारी साखर कारखान्याचा 43वा बॉयलर अग्निप्रदीपन सोहळ्यात अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे यांनी स्वागत केले. त्यानंतर तोडणी ओढणी वाहतूकदार प्रतिनिधी रामा महादेव वांद्रे व यांच्या पत्नी जयश्री वांद्रे यांच्या हस्ते बॉयलर अग्निप्रदीपन करण्यात आले. संचालक खोराटे म्हणाले, सभासद शेतकऱ्यांचे हित कारखान्याकडून कायम जपले जाणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ऊस देऊन सहकार्य करावे, असे आवाहनही त्यांनी केले. HR Ashru लाड यांनी आभार मानले. यावेळी संचालक विजय पाटील, शेती अधिकारी युवराज पाटील, जनसंपर्क अधिकारी दयानंद देवान, संतोष बेळगावकर, तानाजी पाटील, सुधीर पाटील, प्रताप पाटील, सुरेश पाटील, बाळकृष्ण ओवळकर, पांडुरंग वांद्रे, राजू वांद्रे, लक्ष्मण घोरपडे, विठ्ठल वांद्रे, अर्जुन नरी, विशाल बेळगावकर, भारती आढाव, रेखा पाटील, कविता यादव, समीक्षा पाटील, रंजना बेळगावकर, अनिता पाटील यासह सर्व विभागाचे खाते प्रमुख व कामगार उपस्थित होते.